हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे बोंबील, अगदी झटपट. आणि बोंबीलला आता निवडून म्हणजे कट करून घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे, त्याचे हे घाण वगैरे काढून घेतलेलं आहे. आता त्याला बोंबीलला कट करून चांगलं भाजून घेणार आहे कढईमध्ये. <clears throat> मग पाण्यात चांगलं ह्याला भाजून झाल्यानंतर मग कढईमध्ये एका भांड्यात भिजवायला ठेवायचं. बघा माझा बोंबील भाजून झालेला आहे. आता ह्याच्यात एक ग्लास पाणी मी घालून घेते. हे बघा अशा प्रकारे बोंबीलला चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा आता भिजवायला ठेवलेला आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आता मी चिरायला घेतलेला आहे, चिरून झालेलं आहे माझं. आता कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा मी तेल घालून घेते. आणि बारीक आता कांदा चिरलेला आहे, ते आता कांदा त्याला चांगला भाजून घेते मी.
तुझा राज ठाकरे जय महाराष्ट्र म्हणेल, शेवटचा जय महाराष्ट्र.
असं
वो देखने के लिए जिंदा
चांगलं भाजून घ्यायचं. आता तांबूस कलर पण छानपैकी ह्याला भाजून घ्यायचं. मग हे भाजून झाल्यानंतर मग टोमॅटो बारीक चिरलेला आहे, टोमॅटो पण बारीक त्याच्यात घालून घ्यायचं. कांदा भाजत आलेला आहे माझा, आता मी टोमॅटो घालून घेते. अगदी झटपट बोंबीलची मी भाजी करणार आहे, झटपट चटणी पण तुम्ही म्हणू शकताय. आणि मीठ आता घातलेलं आहे मी चवीनुसार. भाजतानाच कांदा टोमॅटो भाजतानाच मीठ घालायचं, म्हणजे स्वाद सुटतो, छान दिसायला पण छान दिसते आणि कलर पण ब्राऊन लवकर येते. त्याच्यासाठी लवकर मीठ घालून घ्यायचं, मीठ लवकर घालून घ्यायचं. आता चांगलं ह्याला छानपैकी एकजीव परतून मॅश करून घ्या, चांगलं व्यवस्थित भाजून घ्या. आणि आता चटणी भाजून झालेलं आहे माझं. आता मी चटणी चवीनुसार मी घालत आहे. बघा चटणी पण चांगलं त्याला भाजून घ्यायचं, चटणीला पण चांगलं भाजून घ्या चटणीला पण. आणि चवीनुसार जरा हळद पण घाला, कलर छान येते चटणीचा आणि हळदीचा कलरमध्ये ब्राऊन छान वाटते, कलर चांगला येतोय, त्याच्यासाठी जरा हळद पण घाला. आता वरनं कोथिंबीर घालून घेत आहे. माझा मसाला म्हणजे कांदा टोमॅटो चांगला भाजून झालेला आहे माझं आणि मी कोथिंबीर पण आता घालून घेतलेला आहे. आता छानपैकी शिजलेला आहे. चला तर मग आता बोंबील मी भिजवायला ठेवलं तर पाण्यात, ते आता ह्याच्यात घातलेलं आहे आणि नरम पडलेला आहे बोंबील. अगदी झटपट आणि साधी सोपी, काही अवघड नाही आहे. आता ह्याच्यात मी घालून घेत आहे आणि आता छानपैकी ह्याला परतून घ्या. अगदी झटपट साधी सोपी, तुम्ही पण नक्की ट्राय करा, काही अवघड नाही. भाकरी आणि चपातीसोबत तर खूपच छान लागते, जास्त चपातीबरोबर खूप छान लागते आणि भाताबरोबर खूपच छान लागते. वाळलं बोंबील आणलेलं आहे मीनं, बघा एकजीव झालेलं आहे माझं अशा प्रकारे. आता चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे, मगाशी पण घातलेलं आहे, आता पण थोडं घातलेलं आहे, कमी पडला असेल म्हणून घातलं आहे मी.
आता एक जीव करून झालेला आहे आणि आता थोडं तांबू जरा एक अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे जरा शिजायसाठी. आता जरा रबरबीत करून घ्यायचं, म्हणजे चांगलं शिजून एक तसं 7-8 मिनटात आपलं बारीक गॅस करून बोंबीलची भाजी किंवा चटणी पण म्हणू शकताय, शिजायला ठेवायचं. आणि आता चांगलं त्याला ताट वगैरे झाकून ठेवा. 5 ते 10 मिनटात तुमची भाजी रेडी, बोंबीलची भाजी रेडी किंवा चटणी पण म्हणू शकताय. अगदी झटपट. तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला, बोंबीलची चटणी कशी वाटली, साधी सोपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. बोंबीलची चटणी किंवा तुम्ही भाजी पण म्हणू शकताय. अगदी झटपट आणि खूप टेस्टी, कलर पण ब्राऊन छान आलेला आहे, कलर छान आलेला आहे आणि टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय.